दीपावली पाडव्यानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात मंगलमय अशा वातावरणात पाडवा साजरा करण्यात आला.
दीपोत्सवाच्या मंगलमय पर्वातील बुधवारी महत्त्वपूर्ण दिवस होता तो म्हणजे दीपावली पाडव्याचा. सोलापूर शहर परिसरात 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला दीपावली पाडवा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यानिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण होतं. व्यापारी बंधूंनी वही पूजन करून आपल्या नव्या आर्थिक वर्षाला सुरुवात केली. दरम्यान इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातही मंगलमय वातावरणात पाडवा पूजन करण्यात आलं. इन सोलापूर न्यूज चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील, कुमारी रितिका पाटील यांच्या हस्ते हे पूजन पार पडलं. शिवानंद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. दरम्यान विधिवत अशा पूजनानंतर मनोभावे आरती करण्यात येऊन सर्वांच्या कल्याणासाठी सुखशांती आणि समृद्धीसाठी प्रार्थना करण्यात आली.
गणानां गणपतिं स्थापयामि पूजयामि शिव नमस्कारं करोमि. गजानन महाराज की जय, सिद्धिविनायक भगवान की जय. स्नानं कल्पयामि. प्रसिद्धमे मूलेन शुद्धोदकेन स्थापयामि. तदनंतर पंचामृतेन स्थापयामि. धारयामि. कुंकुमं कांचनं कांचन दिव्यकामिं स्वरूपिणे. एकदंत दयावंत चार भुजाधारी, माथे ये सिंह सोय मूत की सवारी. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जगी पार्वती पिता महादेवा, माता जगी पार्वती पिता महादेवा. गजबल की भोग लगे संत करे से महामणाचे हारी हारी भैरवाचा संकष्टी वाणी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरहरी सर्व देता संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन पाताळ नाही, चारी सर्व बोले काही.
या पूजनानंतर फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. यावेळी चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, दीपक सोमा, बाबू चिप्पा, कृष्णा रेळेकर, मनोज हुलसुरे आदींची उपस्थिती होती. दरम्यान संचालक राजेश अण्णा पाटील तसंच चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी दीपावलीनिमित्त इन सोलापूर न्यूज चॅनलच्या सर्व दर्शकांना तसंच सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील जनतेला मनापासून शुभेच्छा दिल्या. दीपावलीनिमित्त सर्वांच्या जीवनात सुखशांती, समाधान, आनंद, ऐश्वर, समृद्धी लाभू देत आणि उत्तम आरोग्य लाभू देत अशा सदिच्छा यानिमित्त व्यक्त केल्या. सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी इन सोलापूर न्यूज चॅनल कटिबद्ध असून सकारात्मक दृष्टिकोन ठेवून निर्भीड आणि व्रतस्थ पत्रकारितेवर विशेष भर देत गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या न्याय्य हक्कासाठी इन सोलापूर न्यूज चॅनल सदैव एक पाऊल पुढं राहील आणि जनतेचा विश्वास कायम जपण्याचा प्रयत्न करेल, अशी ग्वाही देखील संचालक राजेश अण्णा पाटील आणि चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी दिली.